शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज आपल्या घराजवळील कोल्हे मळा येथील मतदान केंद्रावर सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास मतदान केले. मतदान करताच महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांच्या समवेत त्यांनी मिसळवर ताव मारत नाश्ता केला व स्वतः कोल्हे यांनी शेरकर यांच्या वाहनाचे सारथ्य करून जुन्नर तालुक्यातील गावागावातील मतदान केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष आढावा घेतला. यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार डॉक्टर कोल्हे यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील सहाही मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. तर सत्यशील शेरकर यांनी देखील विजयाचा आत्मविश्वास व्यक्त केलाय. यावेळी खासदार कोल्हे यांनी राज्यात एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा जिंकून महाविकास आघाडीचे सरकार नक्की येईल व परिवर्तन घडेल असे सांगितले. याचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
लोकसभेला ते होते सारथी, आज तुम्ही होते.
नक्की सारथ्य करून विजयापर्यंत घेऊन जायचं हे तर नक्की कर्तव्य आहे ना. आणि महाविकास आघाडीचं सरकार येत असताना जुन्नरचा शिलेदार हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा उमेदवार असणार आहे आणि सत्यशील शेरकर जुन्नरचे आमदार होणार आहेत, हा मला विश्वास आहे.
अं, सत्ता येणारे असं म्हणतायत. अं, अमोल कोल्हे पुन्हा केंद्रातून राज्यात येतील का?
<laughs> आपल्यासाठी एकच साधी गोष्ट आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
शेतकऱ्याचा पोरगा नुस- उद्याचा मुख्यमंत्री.
मला वाटतं की या सगळ्या गोष्टी वरिष्ठ नेते घेतील. आता जे काम किंवा जे कर्तव्य होतं ते पार पाडणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांचा जो महाराष्ट्र आहे त्यामध्ये शेतकऱ्यांचं भलं होण्यासाठी, युवकांच्या रोजगारासाठी, माता भगिनींच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र सुरक्षित हातात सोपवणं हे जास्त महत्त्वाचं आहे.